हाय, मी स्वाती आणि व्लॉग विथ स्वाती मुसळेमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बोर होत होतं, काही कळत नव्हतं काय करू, तर म्हणलं चला छोटीशी एक वुलन मॅट बनवूया. तर असा छोटासा पाट घेतलाय मी. तर त्या पाटावर टाकण्यासाठी म्हणजेच पाटावर ठेवण्यासाठी अशी छोटीशी मॅट मला बनवायची आहे. त्यासाठी असं रेक्झिन घेतलंय, छान रेक्झिन पाटाच्या साईजचं कट करून घेतलंय. त्यानंतर असं उलन आहे माझ्याकडे, भरपूर सारं उलन आहे. अजून डोक्यात काहीच आयडिया नाही की डिझाईन कोणती ड्रॉ करू, कोणती डिझाईन बनवू, कोणते कलर्स यूज करू. पण चला म्हणलं बनवत बनवत सुचल ती डिझाईन आज करायची, बिलकुल प्लॅन नाही. तर चला मग सुरुवात करूया आणि व्हिडिओ कंटिन्यू करा, कारण शेवटी कळेल तुम्हाला की डिझाईन कशी तयार झालेली आहे. आणि छोटीशी डिझाईन आणि छोटासा व्हिडिओ होणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. चला, असा पाट, अशी रेक्झिन. आता ह्या रेक्झिनला या दोन्हीचं मिडल काढून घेणार मी, या दोन्ही साईडचं इथं मिडल काढून घेणार, सेम तसंच इथं आणि सेम तसंच इथं. तर बघू शकता तुम्ही, मी याला असं डिवाइड केलंय. इथं थोडंसं असं प्रेस केलं म्हणजे इथं त्याचा मार्क पडला पाहिजे. याला ओपन केलं म्हणजे हा मार्क इथं आला. सेम तसंच या साईडनं पण मी तसंच केलंय. हे दोन पॉईंट जॉईंट करून घेतलेत, इथं थोडंसं प्रेस केलंय आणि हा मार्क इथं आला. ह्या दोन पॉईंटचं पण सेम, हा पॉईंट इकडं ठेवायचा, इथं असं प्रेस करायचं, झालं. तर चारही पॉईंट सेम आलेत आणि मिडल पण तुम्ही असाच काढू शकता. आता तुम्ही बघा,
तुम्ही आतापर्यंत बघितल्याप्रमाणे मी रेक्झिन परत तशीच फोल्ड केलेली आहे आणि मिडलमध्ये असं प्रेस करून तिथं मार्क पडलं पाहिजे तसं प्रेस केलं आहे. दुसऱ्या साईडनी पण सेम रेक्झिन तशीच फोल्ड केलेली आहे आणि तुम्हाला मध्ये प्लसचं असं चिन्ह दिसत असेल, म्हणजे दोन्ही साईडला प्रेस करून आपण मार्क केल्याने तिथं एक आकार पडलेला आहे. तर तिथं मिडल पॉईंट मी ड्रॉ केला आहे. त्यानंतर असं एक प्लेट घेतले, त्याने चारी कोणत्याला असे शेप ड्रॉ करून घेतलेत. मी मेजरमेंट घेऊनच हे शेप ड्रॉ केला आहे, तर तुम्हाला व्हिडिओत कळत असेल मी अशा प्रकारे ही शेप ड्रॉ करून घेतले. तर माझी डिझाईन ऑलमोस्ट कंप्लीट झालेली आहे.
त्याला मी अगोदर ब्लॅक कलरच्या उलननी बॉर्डर देईल, म्हणजे अशी बॉर्डर लावून घेईल. आणि असे जे मॅट वगैरे असतात जे पाटावरचे किंवा चौरंगावरचे, त्याला असं बॉर्डर राहिली ना एकदम उठून दिसतं. दुसरी कोणती डिझाईन असली तर त्याला बॉर्डरची एवढी काही गरज नाही, आपण डायरेक्ट डिझाईन करू शकतो. पण स्क्वेअरमध्ये, रेक्टँगलमध्ये असं जेही काही असतं त्याला बॉर्डर दिली ना एकदम छान वाटतं. तर मी आता बॉर्डर ब्लॅक कलरच्या ह्याने देणार आहे उलननी.
तर ग्ल्यू चांगला गरम झालेला नाही, मी तुम्हाला लावून दाखवते. आता ग्ल्यू लावत आहे मी, तर ते एकदम जाड आहे, म्हणजे थिक आहे, अजून ते मेल्ट झालेला नाही. आता मी उलन लावती बघा, तर उलन लावल्याच्या नंतर ते उलन निघून जातं आणि ते ग्ल्यू पण निघतो. तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल, अशा प्रकारे ग्ल्यू निघून जातो. म्हणून ग्ल्यू गन चांगली गरम होऊ द्यायची, ग्ल्यू चांगला मेल्ट होऊ द्यायचा आणि नंतर मग बंद करणं चालू करणं आपलं चालू ठेवायचं. तर समजा खूप मेल्ट झालंय वाटलं, ग्ल्यू खाली गळत असेल त्या टाईमला बंद करायची, एखादी मिनिट बंद केल्याच्या नंतर अजून चालू करायची. असं करत आपल्याला मॅट बनवावी लागेल. आता ग्ल्यू छान मेल्ट झालाय, तुम्ही बघू शकता एकदम पातळ लाईन अशी पडत आहे आणि उलन लावल्याच्या नंतर ते उलन निघणार पण नाही आता. आणि घट्ट जर ग्ल्यू असला ना तो लगेचच निघून जातो. तुम्हाला व्हिडिओ दाखवलंय मी, त्या प्रकारे ते निघून जातं, म्हणून ग्ल्यू मेल्ट होऊ द्यायचा. तर चला मग आता माझी बॉर्डर कंप्लीट झालेली आहे. अशा प्रकारे मी ब्लॅक उलनची बॉर्डर करून घेतलेली आहे. जो आपण आतमध्ये शेप काढून घेतला होता त्याला मी व्हाईट कलरचं उलन लावणार आहे. तर मी व्हाईट कलरच्या उलनचे असे 3 लाईन्स लावून घेतलेत आणि ते उलन मी आपलं असं राऊंडमध्ये चिपकवलं नाही, तर त्या उलनला मी असं फ्लॅट केलं आहे आणि ते चिपकवलं आहे, कारण याची क्वालिटी तितकी छान नव्हती, तितकं भरून नव्हतं. तर म्हणलं चला भरून नाही तर आपण त्याला असं फ्लॅटमध्ये चिपकून बघूया कसं वाटतं. तर थोडं छान वाटत होतं. जर मी तसं लावलं असतं ना मग दुसरे कलर एकदम उठून दिसले असते आणि व्हाईट एकदम डल दिसला असता त्यांच्यासमोर. आतमध्ये कंप्लीट येल्लो कलरनी भरून घेतले. त्यानंतर व्हाईटच्या नंतरची बाहेरची आउटलाईन येल्लोनं घेतली. त्यानंतर ग्रीन कलरचे असेच 2 लाईन लावून घेतले. त्यानंतर व्हाईट कलर घेतलाय लावायला, तो पण सेम असा फ्लॅटमध्येच लावलाय. त्यानंतर परत येल्लो कलर घेतलाय मी, त्याचे 2 लाईन लावून घेतलेत. तर बघू शकता तुम्हाला व्हिडिओ दिसत असेल. आता येल्लो कलर लावणं झालाय. त्यानंतर ऑरेंज कलर लावायचं घेतलं. इथं माझं खूप डोकं म्हणजे खराब झालं की कोणता कलर लावू म्हणून. शेवटी मी ऑरेंज लावलाय. त्यानंतर परत मी व्हाईट कलर लावलाय, तेही फ्लॅटमध्ये. त्यानंतर येल्लो कलरच्या 2 लाईन लावून घेतल्यात आणि शेवटी मी परत ग्रीन कलरनी भरवून टाकलंय, म्हणजे थोडंसंच होतं तिथं ग्रीन कलर लावलाय. तर अशा प्रकारे चारही भाग मी कंप्लीट करते.
चला मग, कशी वाटली तुम्हाला ही डिझाईन? साधी, सोबर आणि सुंदर. तर मग तुम्ही नक्की ट्राय करा. अशी छोट्या मोठ्या पाठावर आपण अशी डिझाईन काढू शकतो. अजून वेगवेगळे शेप्स तुमच्या मनाने वेगवेगळी डिझाईन काढून असे वेगवेगळे कॉम्बिनेशन ट्राय करू शकता. चला मग व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच एका सुंदर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.